छोट्या छोट्या मुली आहेत, मुलं आहेत, त्याचबरोबर या Daitya Nandur परिसरामधील सर्व गावं, आता मी नावं घेत नाही, कुणी राग मानायचा नाही.
हा, आता काही पर्याय नाही. पावसाचं वातावरण आहे, पावसात रॅली होती ती करायला लागली. आता काय करणार? क्लोज लावलं, हे बघ चालू ठेवा.
काय झालं, परवा त्या शृंगारवाडीच्या सभेला जाण्यासाठी माझी गाडी जात होती.
आजूबाजूचं पण दिसणार नाही क्लोज लावलं. हे बघ, राहू देऊ का एवढं?
काही मुलं मागच्या फाट्यावरती उभी राहिलेली होती आणि त्या मुलांना मला भेटायचं होतं, पण माझ्याही लक्षात आलं नाही, ती आतमध्ये दुकानाच्या समोर बसलेली होती आणि माझी गाडी पुढे आली.
राहू देऊ का? हा, अरे मी सगळं कॅरी बॅग मी बांधले खूप पावसात.
त्यांनी फोन करून सांगितलं आणि एक व्यक्ती गाडीच्या आडवं येऊन पुढे येऊन उभा राहिला आणि मग त्या माणसाने मला आपल्या गावामध्ये आणलं आणि आम्हाला एक दिवस द्या असा त्यांनी सांगितला.
काय करू? वाईट लावू का क्लोज लावू? चालेल, ते सेंटरलाच ठेवायला एकदम.
आणि खरं तर 30-35 एकराचं मैदान त्यांनी बघितलेलं होतं. 2 ते 3 तालुक्यामधल्या किमान 1 लाख लोक उपस्थित राहतील असं नियोजन त्यांनी केलेलं होतं.
आजूबाजूला नंतर करायला पण खूप पावसाचं.
पण गेल्या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये एवढा पाऊस पडला की ही गावं सगळी पाण्याखाली आहेत.
हा, मग छत्री बांधतो
या गावातले रस्ते पूल तुटून गेलेले आहेत आणि अशी आसमानी संकट या इथल्या शेतकऱ्यांवरती, या भागातल्या नागरिकांवरती आलेलं आहे याची आम्हाला कल्पना आहे.
नाही केस नाही, नको नको घालतो, झालं ना खराब आता. नाही नाही, ते बोलवलं मॅडम करायला.
तरी पण आज आम्ही ओबीसीच्या आंदोलनासंदर्भात, मेळाव्यासंदर्भात आम्ही शब्द दिलेला होता आणि आम्ही आज इथं आलो आणि एवढ्या पड पावसामध्ये हे सगळे नागरिक इथं उपस्थित आहेत.
काय करणार?
खऱ्या अर्थानं गेल्या 2-4 दिवसामध्ये काय परिस्थिती घडते याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन. तुम्ही पावसात भिजता आहात याची मला कल्पना आहे आणि तुम्ही पावसात भिजता आहात, पण भिजत असताना तुम्ही शेतकऱ्याची लेकरं आहात आणि बोलतोय 5 ते 10 मिनिटात बोलेन, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की आता येत असताना नगरला बायपासवरती आमच्या गाडीवरती हल्ला झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर खरं तर माझ्याबरोबर पुढे पोलिसांची गाडी आहे, मागं पोलिसांची गाडी आहे, पोलिसांकडं वेपन आहे म्हणजे बंदुकी आहेत, तरी माणसं न घाबरता गाडीवरती हल्ला करताय. यांना डिपार्टमेंटची भीती राहिलेली नाही. आता पुढचं जाऊन सांगतो, तो हल्ला झाल्यानंतर Manoj जरांगेंनी बाईट दिली की हा स्टंट करतायत, स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ला करतायत आणि स्टंट करतायत. 5 मिनिटांना दळवी नावाच्या आंदोलकाला, म्हणजे ज्या माणसानं गाडीवरती हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्या माणसाला त्यांनी अटक केली. नवनाथ आबांच्या गाडीवरती पेट्रोल टाकून आग लावण्यात आली आणि परत म्हणला हा याच्या मेवण्यानं हल्ला केला. परत कोण आरोपी ते सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. आम्हाला सांगायचं एकच आहे, आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय. हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेन, खरे तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, महाराष्ट्रातल्या विरोधी पक्ष नेत्याच्या माणसांना आमची विनंती आहे, महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे, प्रत्येक आमदार खासदाराला आमची विनंती आहे की आमचं आज रोजी ओबीसीचं आरक्षण गेलंय आणि तुम्ही बोलायला तयार नाही. आम्ही गावगाड्यातली पोरं, ओबीसीची पोरं, आम्ही बोलायला लागलोय तर आमच्यावरचे हल्ले होत आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं नाही. काय बोलतोय मी? आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तुम्ही केलं नाही, हे जबाबदारीने मी ओबीसीना सांगतोय, ओबीसीच्या नेतृत्वाला सांगतोय, ओबीसीच्या आमदार खासदारांना सांगतोय की आपलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी गेलंय आणि हे ओबीसीचं आरक्षण गेलंय म्हणून आम्ही आंदोलन घेतोय, मेळावे घेतोय. माऊली, आतापर्यंत 9 हल्ले झालेले आहेत. बळीराम तात्या, आत्ताच हल्ला झाला,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
परवा त्या पवन करवरवरती हल्ला झाला. तो जो नितीन जगताप नावाचा मुलगा आहे, याने प्रवीण जगताप आणि नितीन जगताप, त्या नितीन जगतापनं 20 ऑगस्टला पोस्ट केली होती. आता काही माणसं म्हणतील त्या विजयसिंह पंडिताला काय जाऊ द्या त्याच्यावर, आता ते बोलू, पाऊस पडतोय, माझ्या माता भगिनी माझ्या समोर बसलेत. त्या विजयसिंह पंडिताला त्यानं पोस्ट केली की विजयसिंह पंडित, मला तुम्ही काम देऊ नका, पण मला हाकेला ठोकायची एक संधी द्या. त्याच नितीन जगतापनं काल परवा पवन करवरचे दोन्ही हात मोडलेले आहेत, डोक्यामध्ये रॉडनं वार केलाय, त्याला टाके पडलेले आहेत. आजपर्यंत त्या आरोपींना अटक झालेली नाही. आणि आता माझ्या गाडीवरती हल्ला करून गाडीच्या काचा फोडल्या, माझ्या बरोबर असलेल्या 2 पोरांना मुक्कामार बसला. त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली, पण त्याला सोडा म्हणून परत हे हरामखोर परत म्हणाल शिवी दिली. हे सगळी लोक ते आता पोलीस स्टेशनला जमा झाले. मुख्यमंत्री महोदय, आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगायचा अधिकार आहे का? आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज या महामानवांनी आम्हाला आरक्षण दिलंय.
हे आरक्षण आज रोजी तुम्ही घालवलंय. आम्ही कोर्टात गेलोय, आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय. रस्त्यावरची लढाई लढत असताना ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, जाती पातीची लढाई लढायची ही वेळ नाही. आता तुम्हाला पातीच्या बाजूने उभं राहावं लागेल, ओबीसीच्या बाजूने उभं राहावं लागेल. नाहीतर माणसं म्हणतायत एका बाजूला धनगरांचं आरक्षण उभं राहिलंय, एका बाजूला बंजारा समाजाचं आंदोलन उभं राहिलंय, ओबीसी मधल्या वेगवेगळ्या, हे बघा, अरे आमच्या लढाई आहे. ओबीसीचं आरक्षण आज म्हणजे ताटातलं आरक्षण कोणतरी काढून घेऊन जातोय, ताटातला घास, अंगावरचे कपडे तुमचे काढून कोणतरी घेऊन जातोय. अरे एका जातीचा मेळावा म्हणलं की लाखोची लोक जमा होतात, पण ओबीसीचा मेळावा म्हटलं पण ओबीसी एकवटलाय. त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरीला 1 लाखापेक्षा जास्त लोक जमा झाली. माझे गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आज तुम्ही Daitya Nandur मध्ये उपस्थित आहात. Daitya Nandur आणि इथं राक्षसाची पूजा केली जाते. या महाराष्ट्रामध्ये, देशामधल्या या गाव आहे की जिथं दैत्याची पूजा केली जाते, त्या दैत्याच्या, निंबा दैत्याच्या गावामध्ये मी आलोय. माझ्या माता भगिनी पुढे उपस्थित आहेत. आपल्या आरक्षणाची बाजू आम्ही मीडियाच्या माध्यमातून मांडतोय, टीव्ही चॅनलवरती मुलाखती देतोय, मेळावे घेतोय. या अप्पर पावसात या माझ्या माता भगिनी माझ्या समोर उपस्थित आहेत. आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की माझ्या पोस्टवरून बोलले, काय करणार, कारण सत्ताधारी आपल्या बाजूने बोलायला तयार नाही, एकही आमदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही, एकही खासदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही, एकही मंत्री आपल्या बाजूने बोलायला तयार नाही. तुम्हाला लवकर बोलावं लागेल, कारण आम्ही आमच्या जाती जातीमध्ये विभागलो गेलोय. अरे एक स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक नेता या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. हा माणूस आज रोजी जर जिवंत असता तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसी वरती ही वेळ आली नसते. जबाबदारीने बोलतोय मी, तुमच्या समोर आलो म्हणून नाही बोलत. लोकनेता ज्या माणसाला म्हटलं गेलं लोकनेता, आणि एका बाजूला भगवान गडावरचा ऊसतोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांचे वंशज उदयनराजे यांच्या खांद्यावरती हात ठेवावा. राजे मी तुम्हाला आमदार करतोय, राजे मी तुम्हाला मंत्री करतोय.
हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल, ओबीसी म्हणून एक व्हावं लागल. आता आमच्यामधल्या छोट्या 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 जाती आहेत, या जातींच्या हिताचं संरक्षण तुम्हाला आम्हाला करावं लागल. तुम्ही आम्ही ज्या गावगाड्यामध्ये गावाच्या गावात तुमची आमची लोकसंख्या आहे, अरे आता हल्ला झाला तर आडवं आपल्या भागातल्या सगळे लोक फोर व्हीलर गाड्या काढून तिथं आम्हाला आडवं भेटायला आले. अरे गावगाड्यामध्ये तुमची आमची संख्या जास्त असून जर तुमच्या आमच्यावर हल्ले होत असतील तर गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार? गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुराव, घरशी, नाभी, सुतार, लोहार, कुंभार, बेरार, बेडार, रामोशी, मुस्लिम समाजामधले सगळे ओबीसी बांधव, या सगळ्या माणसांचं संरक्षण करायची तुम्हाला आम्हाला आज गरज आहे. बळीराम तात्या बरोबर आहे का? नवनाथ बाबा बरोबर आहे का चुकीचं आहे? लढावं लागेल की नाही लढावं लागेल? बरोबर आहे का? हा बरोबर आहे का बाळासाहेब? बरोबर आहे का चुकीचं आहे? काय आगाव साहेब, तांदळे साहेब, सगळ्यांची नावं घेतोय मी. आमचे सानप सरपंच कुठे आहेत? अरे बारक्या भिजू नको, तुझ्या भवितव्यासाठी चाललंय. बरोबर आहे का चुकीचं आहे? आमच्या ढवळेताई आहेत, आमची इथली मंडळी आहेत सगळी. अरे किती जणांची नावं घ्यायची? अरे या माझ्या माता भगिनी तर पावसात भिजताय. सुनील ढाकणे साहेब, सानप साहेब कुठे आहेत सगळी मंडळी? आता बघा नाव उघडे साहेब नाव घेतलं नाही म्हणताल. आमचे ठकाजी कोळेकर कुठे आहेत? बट्टुले मामा, हा आमचे दुसरे सुशील कोळेकर. आता हे बघा नावं यांची घेतली आणि यांची नाही घेतली असं खेडकर साहेब अजिबात मनात मानायचं नाही. गावगाड्यातल्या 18 पगड जातीची लढाई आपल्याला उभी करायची आहे, ओबीसीची लढाई आपल्याला उभी करायची आहे. आता काही होतं कमी जास्त 19-20 नवरा बाबा. अरे तुम्ही आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं, तुम्ही आम्ही गावगाड्यातली मेंढपाळीचा व्यवसाय करणारी पोरं, तुम्ही आम्ही गावगाड्यातली ऊसतोड मजूर ऊसतोडी करणारी पोरं. अरे आमच्या जर माता भगिनीने जर काष्टा घातला आणि हातामध्ये जर कोयता घेतला नाही, माणसं नाही मारायची, आसमानी आणि सुलतानी संकटावरती मात करायची. जबाबदारीने बोललं पाहिजे, कारण लगेच म्हणतील बघा आपण काय बोललं लपड आणि ह्यांनी काय बोललं प्रेम. अरे चाललंय काय नक्की या महाराष्ट्रामध्ये? आता मी आलोय नगर जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये आलोय. तुम्ही कुणाला खासदार म्हणून निवडून दिलं? कोण कोण? आता लंके, आणि त्याच्या अगोदर कोण? विखे पाटील, विखे, राधाकृष्ण विखे, बरोबर आहे का?
काय केलंय सांगू का त्यांनी? विखे पाटलांनी केलं असं, एका उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटलांना केलं. विखे पाटील, तुमची पाचवी पिढी राजकारणात, कारखान्यात तुमचं, दूध संस्था तुमच्या, आमदारक्या तुमच्याकडं, खासदारक्या तुमच्याकडं, शिक्षण संस्था तुमच्याकडं, ऊसाची शेती तुमच्याकडं, वायनरी तुमच्याकडं, नोकरदार तुमच्याकडं. आणि तुम्ही काय केलं? ओबीसीचं आरक्षण संपवलं आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये आणून घुसवलं. अरे गावगाड्यामधला माझा डोंगराच्या कुशीला काम करणारा, बलुत्याचं तालुक्याचं काम करणारा, विमुक्त जातीमधला माणूस, अरे या माणसांचं होणार काय? अरे विखे पाटील, या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ती जमात म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद, या महाराष्ट्राच्या आमदारक्या खासदारक्या 200 कारखाने तुमच्या नावावर. अजित दादा पवार, सुप्रिया सुळे, शरदचंद्रजी पवार. अरे मराठा समाज जर ओबीसी मध्ये सामील झाला तर गावगाड्यातल्या ओबीसीच्या जाती तुमच्या स्पर्धेमध्ये टिकतील का? तुमचं आमचं एखाद्या पोरग शिक्षक होईल, डॉक्टर होईल, नोकरीला जाईल. अरे तुमच्या आमच्या एखाद्या माता भगिनीनं आपलं लेकरू कलेक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तर ह्या राज्यकर्त्या लोकांच्या स्पर्धेमध्ये तुमचं लेकरू टिकेल का? काल परवा सुप्रिया सुळे बोलल्या, अजितदादा पवार बोलले की आर्थिक परिस्थितीवरती म्हणे आरक्षण द्या. त्या कर्जत जामखेडमध्ये फासे पारद्याची एक माता भगिनी काल परवा मरण पावली. अरे त्या माता भगिनीला अंत्यसंस्कार करायला जागा त्या कर्जत जामखेड मधल्या लोकांनी दिली नाही. सुप्रियाताई सुळे उत्कृष्ट संसदपटू, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि रोहित दादा पवार शरद पवारांचा लाडका नातू. तुम्ही म्हणता आर्थिक बेसवर आरक्षण द्या, अरे त्या पारद्याच्या माझ्या माता भगिनीला अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही. ती गरीब होती म्हणून नाही, तर ती फासा पारद्याची होती म्हणून तुम्ही तिला अंत्यसंस्कार करू दिले नाही. आमचा एक जाधव नावाचा कार्यकर्ता ते प्रेत घेऊन तहसील कार्यालयाच्या समोर येऊन बसला. पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, एका प्रेताला अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही, कारण त्याची जात फासे पारद्याची होती म्हणून. आता मी तुमच्या समोर एवढं बोलतोय, आतडी तुटूस्तर बोलतोय. माझ्या माता भगिनींना सांगणं, आपल्या लेकीला शिकवायचं, तिला संघर्ष करायला शिकवायचं. अरे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या बाप दादांनी या माणसांना आमदार केलं, खासदार केलं, वतनदार केलं, जागीरदार केलं, त्याच माणसाने तुमचं आमचं आरक्षण संपवलंय.
आता एवढा पड पाऊस पडतोय, खूप काही बोलता येण्यासारखं आहे, पण मी एक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित करणार आहे. आमच्या पवनकर बरोबर हल्ला झाला, नवनाथ आबांची गाडी पेटवली, आमच्या बळीराम तात्याला रोज शिव्या आणि रोज धमक्या येत आहेत. आमचे बजरंग सानप, आमच्या सुनील ढाकणेंवरती केसेस दाखल आहेत, हा खोट्या केसेस. 70 लोकांची यादी आहे, 2 लोकांना मारून झालंय, अजून 70 लोकांना मारलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जीवाची कुर्बानी करणारे आम्ही बलुतेदार अलुतेदार ओबीसी बांधव होतो. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आमचं आरक्षण संपवलंय. आज रोजी हा ओबीसी शांत आहे, हा ओबीसी विखुरलेला आहे. बाळासाहेब, आपल्याला या सगळ्या जात समूहांना एकत्र आणावं लागेल. अरे एका जातीचा मोर्चा जालन्यामध्ये निघाला तर जरांगे नावाच्या खुळखुळ्या, अरे तुझी कुठली जात आणि किती टक्के? अरे एक जात रस्त्यावर उतरली तर लाखोंचा जनसागर होता, आणि गावगाड्यातला ओबीसी एकत्र आला तर रस्ता मिळायचा नाही, रस्ता. आज रोजी गरज आहे कुणाची? आज रोजी गरज आहे वंदनीय गोपीनाथराव मुंडे सारख्या लोकनेत्याची. काय चुकीचं बोललो? आज रोजी गरज आहे सर्व माणसांच्या मनामध्ये, अरे माझा नेता आहे, अरे माझा माणूस आहे. गोपीनाथराव मुंडेंना एक प्रश्न कोळेकर साहेब विचारला गेला, अरे काय तुम्ही देशाचं नेतृत्व करताय, तुम्ही काय दिलं या लोकांना? आजही लोक ऊसतोडीला जातात. त्यावेळी गोपीनाथराव मुंडे बोलले की या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसांना मी जर काही देऊ शकलो नसेल तर मी एक गोष्ट दिली, स्वाभिमान, लढण्याची ताकद. आता काय बोलावं, किती बोलावं? तुम्ही आम्ही माणसं गावगाड्यातली माणसं आहोत. तुम्ही आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत भगवान बाबा, संत सेवालाल, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहूराजा, संत गाडगे बाबा, सेनानामी, जीवा महाले, शिवा काशीद, हर एक माणसांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवूया आणि या महाराष्ट्रामधल्या ओबीसीची एकजूट करूया. आणि पड पावसामध्ये मी एक तुम्हाला माता भगिनींना एक सवाल करणार आहे. तुम्ही जर होय म्हणालात, आता परत म्हणाल हा स्टंटबाजी करतोय, परत म्हणाल Laxman Hake स्टंटबाजी करतोय. माऊली, आबा, तात्या, अजून सगळे मंडळी माझ्या मागे उभी राहिलेल्या सगळ्या लोकांना, तांदळे साहेब, अरुण भाऊ, मुंडे साहेब, अरे तर कुणा कुणाची नावं घेऊ? हे बघा, आजपासून लढायचं का नाही ते ठरवा.
आपण जर लढलो तर आपण वाचलो, आपण जर एक झालो तर तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार मिळतील. आणि तुम्ही आम्ही जर एक नाही झालो, नाही लढलो तर आपल्याला परत गुलामीत जावं लागेल. काय करायचं ते ठरवा, काय करायचं ते ठरवा. आणि एकच तुम्हाला बाबासाहेबांचा एकच मंत्र सांगेन, आपल्याला जो त्यांनी मताचा अधिकार दिलाय, या राज्यकर्त्या लोकांना एकच गोष्ट समजते, तुम्ही जर एकत्र आला, या राज्यकर्त्या लोकांना मताची भाषा शिकवायची, ओबीसी म्हणून एक व्हायचं, दीनदलित बांधवांना एकत्र करायचं. अरे आज ओबीसीचं आरक्षण गेलंय, उद्या दीनदलितांचा अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार आहे, उद्या SC STचं आरक्षण जाणार आहे. अजितदादा पवारांनी SC STला निधी दिला नाही, महाज्योतीला निधी दिला नाही, तुम्हाला एखादा वसतिगृह बांधला नाही, तुम्हाला एखादा कारखाना दिला नाही, तुम्हाला आम्हाला एखादा चिलिंग प्लांट दिला नाही, सूतगिरणी दिली नाही. पवारांनी पावणे रावळे बघितले, स्वतःची जात बघितली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना एक प्रश्न विचारला होता, हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार का मराठी माणसांचा होणार? यशवंतराव चव्हाण बोलले, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, 18 पगड जातीचा होणार. पण आज रोजी या ओबीसींना मानाला मान, सन्मान, खणाला खण, चोरीला चोरी मिळाली नाही, मान सन्मान इज्जत मिळाली नाही. आजही आमचा माणूस एखादा दुसरा अपवाद सोडला तर आमदार होऊ शकत नाही, खासदार होऊ शकत नाही, मंत्री होऊ शकत नाही. आणि जे कोणी झाले ते पक्षाचा घे झेंडा, लाव दंडा, उचल चटाई, जी हुजूर. अरे आज रोजी तुमचं ओबीसीचं आरक्षण गेलंय, तुम्ही जर नाही बोलला. आणि आता ओबीसी बांधवांना आणि ओबीसी नेत्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही बोललं पाहिजे, घरी पाठवायचं तुम्ही. हे बघा, आता पाऊस पडतोय, माझ्या समोर माता भगिनी आहेत, माझं एकच विनंती आहे, लढायचं ना, ही लढाई चालू ठेवायची का? ही लढाई चालू ठेवायची का?
या Daitya Nandur मधल्या इथं उपस्थित असलेल्या एका तरी माणसाला आम्ही गाडी दिली का? एका तरी माणसाला आम्ही कुणाला डिझेल दिलं का? इथं मंडप आहे का? कशासाठी आपण इथं जमलोय?
न्याय हक्कासाठी ओबीसी.
कशासाठी आपण इथं जमलोय? अरे 50 ते 60% लोकसंख्या तुमची आमची आहे आणि अजून दलित बांधव, आदिवासी बांधव तुम्ही कशा पद्धतीने उठाव करताय हे पाहत आहे. 60 ते 70% लोकांना एकत्र करू आणि तुमचं आमचं आरक्षण वाचवू, संविधान वाचवू, हक्क अधिकार वाचवू आणि स्वतःचा अभिमान वाचवू, एवढा आशावाद मी तुमच्या समोर व्यक्त करतो. आणि ही लढाई नवनाथ बाबा कुठे आहे? बळीराम तात्या, आता मी खूप वेळा नावं घेतलीत. आपल्याला लढायचंय, जीवाच्या शेवटच्या घटकेपर्यंत लढायचंय, शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढायचंय. अमर रहे, अमर रहे. आणि इथून पुढे एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.